श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे त्रेपन्न. देवी सरस्वती पुढे म्हणाली, मनुष्य जन्मात माणसाची जी काही बरी वाईट स्थिती असते तिचे कारणही जीवाचे प्राक्तन कर्म होय. बाल्यावस्थेत जीवाची आकृती मोहक असते. यौवनात चेहऱ्यावर तेज असते आणि चित्तावर मदन प्रभाव गाजवितो. वार्धक्यात तेज नाहीसे होऊन मुख म्लान आणि निस्तेज होते. शरीरात अनेक व्याधी उत्पन्न होऊन जीवाला यातना सोसाव्या लागतात आणि आणि मरणरूपी मूर्छा आपला अंमल गाजवू लागते. देह मरण पावल्यावर आप्तांनी दिलेल्या पि आप्तांनी दिलेल्या पिंडामुळे मृत्युरूपी निद्रेमध्ये त्याला नवा देह प्राप्त होत असल्याचा अनुभव येतो. त्या देहाने तो यमलोकात जातो आणि तेथून निरनिराळ्या योनींमध्ये भ्रमण करण्याचा क्रम पुन्हा सुरू होतो. अशा तऱ्हेचे जन्म मरणाचे हे चक्र अनादी असून त्यात सापडलेले जीव मोक्षस्थिती प्राप्त होईपर्यंत संसारातील दुःखे वारंवार भोगत राहतात. हा संसारभ्रम जीवांच्या वासनांमुळे चिदाकाशात भासमान होतो, परंतु आत्मा चिद्रूप असल्यामुळे तोच संसारभ्रम आत्म्याला भ्रमित करू शकत नाही. यावर लीला म्हणाली, तत्त्वम असि ह्या मा ह्या महावाक्यातील त्वमचा अर्थ लक्षणाने जीव असून त्याच्या ठिकाणी भ्रांती उत्पन्न होणे शक्य आहे. त्यामुळे त्याच्या अध्यारोपाचा क्रम योग्य आहे. पण तत् म्हणजे लक्षणाने ईश्वर असून त्याच्या ठिकाणी भ्रांतीचा संभव नाही. मग तो स्वतःच्या स्वरूपावर आरोप कसा करतो? देवी म्हणाली, हे पर्वत, वृक्ष, पृथ्वी, आकाश सारे काही ब्रह्मरूप आहे. ईश्वर सर्वात्मक आहे. त्यामुळे तो ज्या ज्या ठिकाणी जशी जशी कल्पना करतो तस तसा भासू लागतो. परंतु हा भास ईश्वराला होत नाही. असत्य वस्तू सत्य आहे असे वाटणे म्हणजे भ्रम होय. परंतु आपल्या मायेने जगताचा अध्यारोप कल्पित करणारा ईश्वर हे जग आत्मस्वरूपाने पाहत असतो. त्यामुळे जगताचा अध्यास सत्य आहे असा भ्रम त्याच्या ठिकाणी उत्पन्न होणार कसा? स्वप्नातील मनुष्य ज्याप्रमाणे निरनिराळ्या पदार्थांची कल्पना करतो त्याप्रमाणे ईश्वराने आपल्या संकल्पाने सृष्टीच्या आरंभी प्रजापती रूपाने जसजशी कल्पना केली आहे त्या त्या रूपांनी तो आज तागायत भासत आहे.
सृष्टी उत्पन्न करण्याचा जो प्रथम स्पंद त्याच्या ठिकाणी झाला तोच पुढे होणाऱ्या पदार्थांचे बिंब होय. आजपर्यंत जे जे पदार्थ उत्पन्न झालेले भासत आहेत ती त्याच्याच स्पंदाची प्रतिबिंबे आहेत. ज्या प्राण्यांच्या देहातील पोकळीमध्ये वायूचा प्रवेश होऊन अवयवांची हालचाल होते त्यांना जंगम म्हणतात. वृक्षादी पदार्थ सचेतन असूनही त्यांच्या ठिकाणी अवयवांची हालचाल होत नसल्यामुळे त्यांना स्थावर असे म्हणतात. चिदाकाशरूपी ईश्वर आपल्या ज्या कल्पना निर्मित अंशामध्ये ज्ञानशक्तीचा ज्ञानशक्तीचा उदय करतो त्या अंशाला सचेतन म्हणतात आणि उर्वरित अंशाला अचेतन म्हणतात. ईश्वर प्रतिबिंब रूपाने जीव होतो. मग स्थूल शरीरात प्रवेश करून चिदाभासयुक्त बुद्धीला इंद्रियांकडे नेतो. इंद्रियांद्वारा बाहेर पडून बुद्धीला तो विषयांपर्यंत पसरवितो आणि विषयांचा अनुभव घेतो व विषयांशी व्यवहार करतो. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.